माणगाव तालुक्यातील अनेक कार्यकर्ते पक्षाशी जोडले गेले आहे. त्यामुळे पक्षाची ताकद वाढवून संघटनेला अधिक बळ मिळणार असून पुढील काळात देखील सर्व नव्या जुन्या सहकाऱ्यांनी मिळून पक्षाची विचारधारा जनतेपर्यंत पोहोचवून पक्ष विस्तार आणि संघटन अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. तसंच येत्या काळात देखील माणगाव तालुक्यातील प्रलंबित विकास कामांना गती देऊन सर्वांगीण विकास साधण्यास प्राधान्य दिले जाईल, असं प्रतिपादन नैसर्गिक व वायू समिती चेअरमन खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. खासदार सुनील तटकरे व महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माणगाव तालुक्यातील पेण तर्फे तळे येथे पोटले आळी भूमिपूजन व नवघर भावकी येथील सभा मंडपाचं उद्घाटन व पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. तसंच त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस माणगाव तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळेस पेण तर्फे तळे ग्रामस्थ, महिला व मुंबई रिटेक कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यानंद अधिकारी यांनी केलंय. तसंच त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस माणगाव तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे आणि यावेळेस पेणतर्फे तळे ग्रामस्थ, महिला व मुंबईकर मंडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.